छत्रपती शिवाजी महाराज किचे सर्वांना श्री स्वामी समर्थ आपण आजपासून लाईव्ह आपण घेत जाऊया महादेवाच नामस्मरण असेल अभिषेक असेल या पद्धतीने आपण घेऊया तर कोणाला सेवा करण्याची इच्छा असेल त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करावा आपण त्याची सेवा घेऊया आज आपण महादेवाची जी सेवा आहे से, से, ते नामस्मरण आपण एक पाच दहा मिनिटं घेऊया आणि उद्यापासून महादेवाच्या पिंडीवर किंवा आपण शिवस्तोत्र असेल महादेवाचं स्तोत्र असेल काल बरोबर त्या पद्धतीने आपण घेऊया या सेवेमध्ये जे जे इंटरेस्टेड असेल त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करायचं आहे आणि आपण सेवा कंटिन्यू जशी मागच्या वेळेस श्रावण महिन्यात गेली होती तशी सेवा आपण घेऊया तर आज कोणाला सेवा घ्यायची असेल त्यांनी व्हॉट्सअपवरून मेसेज करा नाही तर आपण एक महादेवाचं ध्यान घेऊया नवीन पण जे कोणी असेल त्यांनी नवीन पण व्यक्ती घेऊ शकता आजपासून श्रावण महिना चालू आहे अठ्ठावीस दिवस आपण रोज रात्री साडेनऊ वाजता आपण सेवा घेणार आहोत सेवेमध्ये महाराजांचा जप राहील एकमाळ महाराजांचा जप घेऊ नंतर शिवस्तुती असेल तांडव स्तोत्र असेल काल गरोष्टक असेल या पद्धतीने आपण घेऊया महाराजांच्या इच्छेने आणि एक दिवस महाराजांचा जे अभिषेक असेल ते पण घेऊया रुद्राभिषेक असेल तो पण घेऊया रोज आपण जजांना दिवसभरात शक्य नसेल त्यांनी संध्याकाळी जरी घेतलं तरी चालेल आपण आता सेवा चालू करूया कोणाला सेवा जर घ्यायची असेल तर मला अवश्य व्हॉट्सअप महाराजांचा आपण जप घेऊया स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ समर्थ श्री स्वामी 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 समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी श्री स्वामी समर्थ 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 शिव हर शंकर नमा शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव हर शङ्कर नमामि शङ्कर शिव शङ्कर शम्भो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिव शङ्कर शम्भो शिव हर शङ्कर नमामि शङ्कर शिव शङ्कर शम्भो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिव शङ्कर शम्भो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिव शङ्कर शम्भो शिवहर शंकर नमाम शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवान शंकर शिव शंकर शंभो शिव शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवान शंकर शिवशंकर शंभो शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापती भवान शंकर शिव शंकर शंभ शिव हर शंकर शिवशंकर शंकर शिव शंकर शंभो हे गिरजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो कोणा सेवा घ्यायची असेल तर मला व्हॉट्सअप वर मेसेज करा शिव हर शंकर नमा शंकर शिव शंकर शंभो शिव हर शंकर शिवशंकर शंकर शिव शंकर शंभो गिरजापती भवान शंकर शिव शंकर शंभर శివ హరి శంకర నమామి శంకర శివ శంకర శంభో హే గిరిజాపతి భవాని శంకర శివ శంకర శంభో శివ హరి శంకర నమామి శంకర శివ శంకర శంభో హే గిరిజాపతి భవాని శంకర శివ శంకర శంభో पण आता महादेवाची जी सेवा आहे ती सेवा घ्या किंवा काल बरोष्टक का असेल उद्या एक मी लिस्ट पाठवेल त्या लिस्ट प्रमाणे आपण उद्यापासून सेवा चालू करूया झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो श्री स्वामी समर्थ